आमच्या सात गावाच्या जमिनींना दुष्काळ दुष्काळी गावं असे सांगित सांगण्यात येत आहे.
दुष्काळ जाहीर केलेलं.
दुष्काळी गावं सांगत आहेत, पण आमच्या गावांसाठी पुरंदर उपसाही सिंचन योजना आहे आणि सात गावं ही त्यामध्ये लाभार्थी आहेत. आमचे गावं अटल भूजल योजनेमध्ये एक नंबरला आहे, अ, पाणी फाउंडेशनमध्ये एक नंबरला आहे. आमचे गावं पाणीदार आहेत आणि ते बागायती आहेत. तर आमचं पूर्णपणे त्याच्यामध्ये भागतं आणि आम्ही सुखी आहोत आज. त्याच्यात कोणतंही राजकारण नको, हा प्रोजेक्ट आम्हाला नकोच आहे.
अहो, या विमानतळाने एवढं आमच्यावर म्हणजे परिणाम केलाय, आमच्या संसारावर तर केलायच केलाय, पण आमच्या मनावर सुद्धा केलाय. आ, माझ्या आज घरात माझी दोन मुलं येतात, तीस तीस वर्षाची, तीस वर्षाचं, बत्तीस वर्षाचं. आज ह्या विमानतळाने जसा गाठ घातलाय तसं आम्हाला कोण पाहुणं बघायला आली पोरांना की म्हणतात तुमच्या गावाला विमानतळ व्हायची, कशा पोरी द्यायच्या? मग जर त्यांनी जर नाही पोरी दिल्या तर आमच्या पोरांचं करायचं काय? सरकारने सोय लावावी, मग आमचं आम्ही बघू काय करायचं ते.
विमानतळाचा संघर्ष हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. पर्यावरणाची एन ओ सी नसताना, डिफेन्स किंवा रक्षा मंत्रालयाची एन ओ सी नसताना शासन बळजुबरीने हा प्रकल्प आमच्यावरती लादत आहे. शा शासकीय यंत्रणा याचा गैरवापर करून जो शेतकरी वर्ग आहे त्याच्यावरती अत्याचार केला जात आहे, त्याचा आम्ही तीव्र निषेध करतोय आणि हा संघर्ष दिवसेंदिवस वाढतच जाईल.
अ, शेतकऱ्यांशी चर्चा न करता हा प्रकल्प शेतकऱ्यांवर लादला गेलेला आहे, तर हा रद्द करावा आणि शेतकऱ्यांचा ज्यातून फायदा होईल अशा योजनांची अंमलबजावणी करावी.
पुरंदर विमानतळाचा मुद्दा हा केवळ सात गावांचा मुद्दा नाही आहे, हा पूर्ण तालुक्याचा आहे. हे पुरंदर तालुक्याची मागणी आहे म्हणून विमानतळ पाहिजे करतायत असं म्हणतायत, पण इथल्या एकाही गावानं असा काही अर्ज केलेला नव्हता किंवा ग्रामसभेतनं ठराव केला नव्हता की आमच्या भागामध्ये विमानतळ व्हायला पाहिजे. हे यांचं जे काय म्हणणं आहे ते बिनकामी सामान्य जनतेवरती लादतायत. तालुक्याचा विकासाच्या नावाखाली गावातली माणसं गावाबाहेर हाकलायची म्हणजे आत्ता हा केवळ या सात गावांचा नाही, या सात गावांना जोडून जे लॉजिस्टिक पार्क होणार आहे त्या लॉजिस्टिक पार्कमध्ये तीन हजार एकशे तीन हेक्टरची जी जागा अदानीला तो अख्खा प्रोजेक्ट दिला जाणार आहे. म्हणजे अदानीचं लॉजिस्टिक पार्क चांगलं व्हावं ह्याच्यासाठी त्या जागेची मागणी वाढावी आणि ते नीट व्यवस्थित चालायला पाहिजे, ह्याच्यासाठी हे जर पुरंदर विमानतळ असेल तर केवळ एका भांडवलदाराला पोसण्यासाठी सात गावातल्या शेतकऱ्यांना गावाच्या बाहेर हाकलून देणं हा कसला विकास? आणि विकास हा माणसांचा व्हायला लागतो. ज्यावेळेला आपण असं म्हणतो की गावाचा विकास, गावाचा विकास म्हणजे केवळ बिल्डिंगी बांधणं, विमानतळ होणं किंवा रस्ते चांगले होणं म्हणजे गावाचा विकास नाही. गावातल्या माणसांचा विकास व्हायला पाहिजे. तुम्ही गावातली माणसंच गावाच्या बाहेर काढताय आणि विकासाच्या गप्पा करताय तर हे दातान खोटारडेपण आहे. त्यामुळं आधी माणूस जगला पाहिजे, मग त्याचा विकास करता येऊ शकतो, हा पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि बाकीची जी गावं जी अजूनही शांत आहे तालुक्यातली, हे लक्षात घ्यायला पाहिजे की एका पाठोपाठ एक अनेक प्रोजेक्ट येत आहेत. आत्ता ही सात गावं ही जी आहेत ती आत्ता जात्यामध्ये अडकलेली आहेत, भरडली जात आहेत, पण बाकीची गावं सुपत आहेत जे आज ना उद्या या जात्यामध्ये येणार आहेत. ते जर टाळायचं असेल तर आजच जागा व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी एकजुटीने आवाज उठवायला पाहिजे. पुरंदर तालुक्याचा प्रश्न आहे, केवळ सात गावांचा नाही. लढेंगे, लढेंगे.
आमच्यावर त्यांच्या पद्धतीने त्यांचा नियम आणि शासन ही एका बाजूला असल्यामुळे आमच्यावर वेगवेगळे गुन्हे दाखल केले जात आहेत. आम्हाला त्यातनं दमबाजी केलेली जात आहे. आम्हाला आमच्या गोरगरिबांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना येरवड्यापर्यंत नेण्याची मजल या शासनाने गाठलेली आहे. आज हे विमानतळ करतायत, म्हणतायत की इथले पुरंदरची भाजीपाला फळे तिकडे जातील, पण पर परिसरामध्ये जे अंजीर ज्याला जागतिक दर्जा नरेंद्र मोदींनी सुद्धा त्याचं गुणगान गायलं संसदेमध्ये, ते अंजीर ज्या क्षेत्रामध्ये पिकले जातं तेच या सात गावामध्ये आहे. आणि हे सात गावं जर विमानतळात गेली तर भविष्यात पुरंदरचा अंजीर हा नामशेष होणार आहे. त्याचबरोबर पुरंदरचे सीताफळ हे स जगप्रसिद्ध आहे, त्याच्याही सर्वात जास्त बागा ह्या या सात गावामध्ये आहेत, त्याची संख्या जास्त आहे आणि इथून मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट अंजीर, सीताफळ, पेरू, डाळिंब आम्ही करत असतो. आज ते जर यातनं निघून गेलं, विमानतळ झालं तर सीताफळसुद्धा नामशेष होणार आहे. आणि पर्यावरणाची हजारो पक्षी प्राणी या परिसरामध्ये वावरत असताना त्या प्राण्यांना या परिसरातून बाहेर निघावं लागेल. अतिशय पर्यावरणाचं मोठं नुकसान यामुळं होईल. पुरंदरचा ऑक्सिजन ही सात गावं आहेत, कारण सर्वात जास्त वृक्षसंपदा या सात गावामध्ये आहे आणि तीच आज नष्ट केली जात आहे, म्हणून आमचा या विमानतळाला विरोध आहे.